जत नगर परिषदेमध्ये भाजपा युवा नेते माननीय सागर कोरे यांना स्वीकृत नगरसेवक निवड करा, कार्यकर्त्यांनी केली जोरदार मागणी. जत येथील सागर बाहुबली कलेक्शनचे मालक व युवा नेते सागर कोरे यांनी नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत डॉक्टर रवींद्र आरळी यांना व प्रभाग क्रमांक सहामधील नगरसेवकांना विजयी करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा आहे. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहामध्ये त्यांनी जीवाचे रान केले. जत शहरातील लिंगायत समाजाला एकत्र करून तो नगर परिषदेमध्ये डॉक्टर आरळी यांना विजयापर्यंत नेण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. ते नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते, मात्र त्यांनी त्याग करून ते डॉक्टर रवींद्र आरळी यांना पाठिंबा देऊन गेले अनेक दिवस त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न केला. जत शहरातील व्यापारी बांधवांचाही डॉक्टर आरळी व इतरांना नगरसेवकांना विजयासाठी माननीय सागर कोरे यांनी त्यांची बांधणी केली होती व सर्व व्यापारी वर्गांना एकत्र करून डॉक्टर रवींद्र आरळी व भाजपाच्या नगरसेवकांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला होता. डॉक्टर रवींद्र आरळी हे विजयी व्हावे यासाठी माननीय सागर कोरे हे गेले पंधरा दिवस जत शहरात चप्पल न घालता डॉक्टर रवींद्र आरळी व इतर नगरसेवकांचा प्रचार केला होता व त्याचा एक वेगळा संकल्प त्यांनी केला होता. अखेर डॉक्टर रवींद्र आरळी हे विजयी झाल्यानंतर त्यांचा जत येथे नागरी सत्कार समारंभात माननीय सागर कोरे यांना चप्पल घालायला देऊन त्यांचा जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार केला. यावेळी युवा नेते सागर कोरे यांनी प्रभाग क्रमांक सहामध्ये डॉक्टर रवींद्र आरळी यांचा अहोरात्र प्रचार करून अकराशे अठ्ठ्याण्णव मते मिळवून देण्यास त्यांनी मदत केली होती व त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. अशा या युवा नेत्याला भाजपाचे स्वीकृत सदस्य करा अशी जोरदार मागणी जत शहरातील अनेक युवकांनी त्यांच्यासाठी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.